फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. तुम्हाला वजन पण कमी करायचे आहे आणि तुमच्या हातांच्या बाजू पण वाढल्या आहे, मग काय करायचं, कोणते व्यायाम करायचे, परत हातांसाठी वेगळे व्यायाम आणि पोटासाठी वेगळे व्यायाम, असं करायची आज काहीच गरज नाही. तुम्हाला पोट पण कमी करायचं आहे, तुम्हाला कंबर पण कमी होणार आणि त्याचबरोबर तुमच्या हातांचे बाजू वाढले आहेत, जाड दिसत आहे, आमचा फॅट वाढला आहे तो कमी करायचा आहे, त्याच्यासाठी पण हे व्यायाम आहेत. त्याचबरोबर मानेच्या खाली चरबी जमा झाली आहे, मान खूप जाड दिसायला लागली आहे, तर ते सुद्धा व्यायाम एकाच ह्याच्यात करायचे. पोट पण कमी करायचं आहे, वजन पण कमी करायचं आहे, हातांच्या बाजू पण कमी होणार, मानेच्या खालची चरबी पण कमी होणार. एकाच व्हिडिओमध्ये इतके सारे रिझल्ट तुम्हाला भेटणार आहेत आणि ते पण उभं राहून आरामशीर. हो, उभं राहून हे व्यायाम करून तुम्ही पूर्णपणे मानाची चरबी, खाली जी चरबी आहे ती कमी करणार, हातांची, पोटाची, कमरेची. हो, इतके म्हणजे इतके फायदेशीर तुम्हाला व्यायाम आहेत. ते उभं राहून आपल्याला करायचे आणि 10 दिवसात सर्व रिझल्ट तुम्हाला तुमच्या समोर येणार आहे. रिझल्ट तुम्हाला पहिल्या दिवशी दिसायला पण लागणार आहे मित्रांनो. इतके सोपे आणि तुम्हाला लगेच परिणाम मिळणारे व्यायाम आहेत. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं, ह्या पद्धतीनं उभे आहात ना तुम्ही, तर उभे राहून आहे ना, हे बघा, हलकासा दोन्ही पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन फक्त या पद्धतीनं हातांची बाजू आणि मानेची खालची बाजू जी चरबी आहे ती पूर्णपणे कमी होणार हे व्यायाम आहे. हे व्यायाम तुम्हाला करायचे 40 वेळा, 20-20चा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. हे बघा या पद्धतीनं, हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ताण पोटावर येणार आहे, ताण कमरेवर येणार आहे, ताण हातांवरती येणार आहे, ताण मानेवरती पण येणार आहे, तुमच्या खांद्यांवरती पूर्ण तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला 40 वेळा करायचा आहे, 20-20चा सेट घ्यायचा आहे. परत एकदा करूया, हे बघा, 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये ह्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं, फक्त हाताची समोर घडी घालायची आणि घडी घालून तुम्हाला फक्त काय करायचं आहे, पाय ह्या पद्धतीनं पुढे घ्यायचा आहे आणि तुमचे दोन्ही हात तुमच्या डोक्याच्या वरती न्यायचे. हे बघ, या पद्धतीनं इकडे ताण होतोय, इकडे ताण येतोय, ताण इकडे येतोय, ताण इकडे येतोय. पूर्णपणे वजन कमी करायला मदत करणार आहे. हा व्यायाम पण करायचा आहे 40 वेळा. 20-20चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघ, ह्या पद्धतीने घडी घालायची आहे आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिझल्ट लगेच भेटणारे व्यायाम आहे. पहिल्याच दिवशी तुम्हाला तुमच्या बाजूंमध्ये फरक दिसायला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर जी मानेच्या खाली चरबी आहे ती पण कमी व्हायला मदत होणार आहे. पोटाची चरबी तर होणारच होणार. पूर्ण शरीराचा व्यायाम तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आता याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. हे बघा, आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे तुम्हाला आहे ना, उजवा पाय आहे ना तो बाजूला काढायचा आहे आणि हात समोर घ्यायचा आहे. बघ, या पद्धतीनं इथे इथे ताण पडणारे, कमरेला ताण पडणारे, पोटाला ताण पडणारे. 40 वेळा घ्यायचा आहे, 20-20चा सेट करायचा आहे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सेम व्यायाम, सेम साईड. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
नक्की तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम आहेत मित्रांनो, जे तुम्हाला घरातली घरात करून संपूर्ण शरीराची चरबी संपवायची आहे. आता याच्यातच परत काय करायचं आहे, हे बघा, या पद्धतीनं उभे हात उभं राहून तुम्हाला पाय काय करायचा आहे, फक्त या पद्धतीनं फोल्ड करायचा आहे, पाठीमागच्या हिप्सला लावायचा आहे आणि हात या पद्धतीनं, हे बघा, हे बघा, या पद्धतीनं ऑपोजिट हात ऑपोजिट पाय, ऑपोजिट हात ऑपोजिट पाय. त्याने होणार काय, तुमचं वजन तर कमी होईलच होईल, हातांची मानेची चरबी पण कमी होईल. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे. 40 वेळा 20-20चा सेट घ्या. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. 40 वेळा करायचा आहे. 20-20चं रेपिटेशन घेऊन तुम्हाला हे सोपे व्यायाम करायचे, ज्याने वजन पण घटणार आहे आणि हातांची चरबी मानेची चरबी कमी होणार आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, ह्या पद्धतीनं तुम्हाला फक्त डोक्यावरती हात ठेवायचा आहे आणि डोक्यावरती हात ठेवून फक्त तुमचे एल्बो आहेत ना ते तुम्ही क्लोज करायचे या पद्धतीनं. व्यायाम सोपा आहे, रिझल्ट पण देणारे आहे. 40 वेळा करायचा आहे, 20-20चा सेट घ्या. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. पूर्ण शरीराची चरबी कमी करून देणारे हे व्यायाम आहेत. व्यायाम सोपे करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.